केज शहराजवळ ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोघेजण ठार तर दोघेजण गंभीररित्या जखमी झाले आहेत. सदर घटना आज बुधवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. सदर अपघातात कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली असून दोघेजण गंभीर जखमी आहेत. मांजरसुंबा केज महामार्गावर केज शहराजवळ कोरेगाव फाट्याजवळ समोर जात असलेल्या ट्रकला पाठीमागून आंध्र प्रदेश पासिंगची कार क्रमांक AP 39 SS 5657 या क्रमांकाची कार या चालकाने पाठीमागून ट्रकला जोराची धडक दिली. यामध्ये कारच्या समोरील भाग ट्रकमध्ये घुसला. या झालेल्या भीषण अपघातामध्ये कारमधील दोघेजण जागीच ठार झाले आहेत, तर दोघेजण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी केज येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. यावेळी नागरिकांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावली. तसेच सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी केज पोलीस दाखल झाले होते. याचा पुढील तपास केज पोलीस करत आहेत.